राजीव गांधी सोसायटीला 18,27,000 रुपयाचा नफा. Chairman Sukumar Mali. Rajiv Gandhi co-op credit society सर्वसामान्य व गोरगरिबांना आर्थिक सहाय्य देऊन त्यांचे जीवनमान उंचावण्याचे कार्य करीत आहे. अहवाल सालात संस्थेला 18,27,118 रुपयाचा नफा झाला असल्याचे प्रतिपादन चेअरमन सुकुमार माळी यांनी केले. ते संस्थेच्या 30व्या वार्षिक सर्वसाधारण सभेप्रसंगी बोलत होते. अध्यक्षस्थानी अरविंद खराडे होते. प्रारंभी स्वागत व प्रास्ताविक सेक्रेटरी मोहन जळणे यांनी केले. त्यानंतर अहवाल सालात निधन झालेल्या मान्यवरांना श्रद्धांजली वाहण्यात आली. संस्थेचे संस्थापक कैलासवासी सत्याप्पा माळी व सरस्वती प्रतिमा पूजन करून मान्यवरांच्या हस्ते दीप प्रज्वलन करण्यात आले. अहवाल वाचनात चेअरमन सुकुमार माळी पुढे म्हणाले, संस्थेचे सभासद 621 आहेत. शेअर भांडवल 15,64,115 रुपये, निधी 1,47,16,196 रुपये, ठेवी 5,98,44,295 रुपये, तर कर्जे 3,64,61,757 758 रुपये असून अहवाल सालात संस्थेस 18,27,118 रुपयाचा निव्वळ नफा झाला असल्याचे सांगून सभासदांना यावर्षी 12% लाभांश देणार असल्याचे सांगितले. यावेळी नफा तोटा, ताळेबंद व अंदाजपत्रकाचे वाचन सेक्रेटरी मोहन जळणे यांनी करून सभेतील विषयांना मंजुरी मिळवली. यावेळी अरविंद खराडे, प्रकाश हंडे, यशवंत गावडे, महादेव कांबळे, नितीन माळी आदींनी मनोगत व्यक्त केले. याप्रसंगी व्हाईस चेअरमन वसंत बुडके, गणपती करडे, लक्ष्मण पसारे, विलास खराडे, भाऊसो गावडे, आकाराम खोत, चंद्रकांत बनकर, महेश स्वामी, रमेश जिरगे, अप्पासाहेब माळी, मंगल काशीद, अनुराधा माळी, सुनीता वराळे, दिलीप दडगे, अमित सोकांडे, संतोष बुडके, प्रकाश कडोले, शीतल वाघापुरे, नारायण शेंडे यांच्यासह सभासद, ठेवीदार, हितचिंतक उपस्थित होते. सभेचे सूत्रसंचालन करून आभार रामचंद्र खोत यांनी मानले.
संख्या 621 असून शेअर भांडवल 15,64,115 इतके आहे. निधी अहवाल साल अखेर एकूण निधी 35,11,434 व इमारत निधी 35,21,170 व इतर सर्व एकूण निधी मिळून 1,47,16,196 इतकी असून ती मागील सालापेक्षा 16,54,600 इतके वाढ झालेली आहे. ठेवी अहवाल साल अखेर संस्थेच्या एकूण ठेवी 5,98,44,295 इतकी आहे. ती मागील सालापेक्षा 36,049, सॉरी, 36,49,284 इतकी वाढ झालेली आहे. ठेवीमधील वाढ हे ठेवीदारांनी संस्थेवर दाखवलेल्या विश्वासाचं प्रतीक आहे.
ठेवीदार व कर्जदार यांच्या मागणीला अनुसरून विविध बँका व संस्थांमध्ये ठेवी 3,86,37,000 रुपये आहे व चालू खात्यावरती 33,33,747 ही शिल्लक आहे. कर्जे अहवाल चालू अखेर एकूण कर्ज 3,64,61,758 इतका कर्ज पुरवठा केलेला आहे. संस्थेची प्रगती कर्ज वसुलीवर अवलंबून असते. त्यामुळे कर्जदार व सभासदांनी वेळेवर कर्जफेड करून संस्थेच्या प्रगतीसाठी हातभार लावलेले आहे. अहवाल चालू अखेर एकूण खर्च वजा जाता 18,27,118 रुपये इतका निव्वळ नफा.
35 रुपये. निधी आहेत 1,47,16,196 रुपये 92 पैसे. एकूण ठेवी आहेत 5,98,44,295 रुपये 85 पैसे. इतर देणी तरतूद आहेत 34,69,598 रुपये 75 पैसे. नंतर मालमत्ता अशी आहे, रोख शिल्लक आहे 2,25,414 रुपये. बँकेमध्ये शिल्लक आहे 33,33,747 रुपये 71 पैसे. एकूण बँकावर गुंतवणूक आहे 3,86,37,000 रुपये. कर्ज वाटप आहे 3,64,61,758 रुपये. संस्थेची स्थावर मालमत्ता आहे 27,49,785 रुपये 46 पैसे. एकूण खेळतं भांडवल आहे 8,14,72,344.